आज माझ्यासोबत आहेत महाविकास आघाडीतील एका घटक पक्षाचे नेते, जलगांवजामोद शहराचे ते शहराध्यक्ष आहेत, शिवसेनेचे रमेश ताळे. यावेळेस शिवसेना महाविकास आघाडीतला एक सर्वात मोठा घटक आहे आणि त्यामुळे निश्चितच शिवसेनेच्या कार्यकर्त्यांकडून महाविकास आघाडीच्या नेत्यांना मोठ्या प्रमाणात मताची अपेक्षा आहे. अशा परिस्थितीत रमेशभाऊ ताळे हे काय सांगतात आपण त्यांना विचारायचं आहे. भाऊ, काय सांगता येईल तुम्हाला उमेदवाराबद्दल?
उमेदवारावरती असं सांगता येईल या क्षणी की जे उद्धव बाळासाहेब ठाकरे जे शिवसेना आहे, कट्टर शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांच्या नावानं जे ओरिजिनल शिवसेना आहे ते शिवसेना खंबीरपणे स्वातीताई वाकेकर यांच्या पाठीशी भक्कमपणे उभी असल्यामुळे विजय निश्चित होणार.
काल परवा जळगाव जामोद शहरामध्ये एक भली मोठी रॅली आपल्या नेतृत्वाखाली निघाली, त्यामुळे महाविकास आघाडीचे बरेच घटक पक्ष तुमच्यासोबत होते. एकंदरीत त्या रॅलीवरून काय सांगता येईल?
त्या रॅलीवरून असं सांगता येईल की आम्ही रॅली काढताना व घरोघरी जाताना लोकांचा भरपूर प्रतिसाद आहे व लोक स्वतःहून की बदल पाहिजे, बदल कशाकरता पाहिजे, तर त्याकरता लोकांचं भरपूर आम्हाला जळगाव शहरामध्ये प्रतिसाद मिळत आहे. नगरपालिकेमध्ये मागच्या काळामध्ये 200 ते 300 कोटी रुपयाचे कामं झाले असा दावा करला जातो, पण तो दावा कुठंच दिसत नाही आहे, कुठंच कामं दिसत नाही आहे. नाल्या व रस्ते म्हणजे विकास नाही आहे. या नगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये 200 ते 300 कोटी रुपये फक्त तर फक्त ठेकेदारांच्या घशात घालण्यात आले. त्यामुळे या नगरपालिकेच्या हद्दीमध्ये जे लोक आहे त्यांचा या इच्छा प्रशासनाच्या विरुद्ध व लोकप्रतिनिधीच्या विरुद्ध रोष आहे. त्यामुळे भक्कमपणे शहरातील आम्हाला लीड मिळणार आहे.
निश्चितच मतदारसंघामध्ये परिस्थिती स्वातीताई वाकेकर आणि महाविकास आघाडीच्या उमेदवाराप्रती अत्यंत अनुकूल असताना जळगाव जामोद शहरामध्ये आपण म्हणता त्याप्रमाणे अनुकूल आहे, कारण स्थानिक प्रशासन हे सध्या भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात असल्यामुळे त्यांच्याकडून अनेक चुका झालेल्या असल्याचं तुमच्या या बोलण्यातून दिसून येते. त्यामुळे अशा परिस्थितीत बदल घडवताना तुम्हाला लोकप्रतिनिधी कसा हवा आहे?
लोकप्रतिनिधी असा हवा आहे की जो लोकप्रतिनिधी आम्हाला येणाऱ्या काळामध्ये पाहिजे तो सुशिक्षित बेरोजगारांना रोजगार देणारा असावा.
बरं.
या परिसरातील जे सुशिक्षित बेरोजगार मुलं आहे त्यांना रोजगार उपलब्ध करून देणारा असावा. मागच्या 20 वर्षाच्या काळामध्ये असं कुठंच दिसत नाही की रोजगार वगैरे उपलब्ध करून दिला म्हणून. या ठिकाणी भरपूर मोठ्या प्रमाणात शेती कापूस उत्पन्न, सोयाबीन उत्पन्न होते, पण या ठिकाणी कोणतीच प्रोसिजर अशी 20 वर्षामध्ये आली नाही. त्यामुळे लोकप्रतिनिधी या विभागामध्ये असा असावा की त्याने गोरगरिबाच्या बस्तीमध्ये पुस्तक वाटून त्या मुलांना शिक्षणाकडे पाठवावा. दारूचे दुकानं उघडून गोरगरिबाच्या पोराचे जीवनशैली उद्ध्वस्त करणारा नसावा. एवढं हा, एवढं सांगायचं.
एवढं सांगायचं. निश्चितच या मतदारसंघामध्ये आपण गेल्या 20 वर्षापासून संजय कुटे यांचं नेतृत्व बघताय. त्यांच्या कार्यकाळामध्ये जे विकास कामं झाली असा डांगोरा त्यांच्याकडून पिटल्या जाते आणि तुम्ही सांगता त्याप्रमाणे शाश्वत असा विकास झालेला नाही. या भागामध्ये बेरोजगारांसाठी असे उद्योग वगैरे निर्माण का झाले नाहीत?
उद्योग वगैरे लोकप्रतिनिधी आहे, त्यांनी पैसा भरपूर आणला नगरपालिकेमध्ये. पैसा खूप मोठ्या प्रमाणात या विभागामध्ये आणला गेला, पण तो ठेकेदारांच्या घशामध्ये घातला गेला. वास्तविकता काम ज्या पद्धतीनं व्हायला पाहिजे होतं, ज्या क्वालिटीचं काम व्हायला पाहिजे होतं, त्या क्वालिटीच्या कामा झालेलं नाही. त्याकरता याचा लोकप्रतिनिधी आम्हाला यावेळेस बदल हवा. या मतदारसंघामध्ये लोकप्रतिनिधी बेरोजगार पोरांना कामधंदे देणारा असावा.
तुम्हाला माहीत आहे की आपल्या मतदारसंघात सुरुवातीलाच जेव्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना होती त्यावेळेस पहिल्यांदा शिवसेनेने उमेदवारी दिली होती कृष्णराव इंगळेंना.
हो.
आज त्यांची कन्या स्वातीताई ह्या निवडणुकीत उभ्या आहेत. त्यावेळेस शिवसेना जशी कृष्णराव इंगळेच्या पाठीशी होती तशा पद्धतीने शिवसेना यावेळेस काँग्रेस पक्षाच्या किंवा स्वातीच्या पाठीशी राहील का?
माननीय सर सेनापती बाळासाहेब ठाकरे यांची हे शिवसेना आहे. त्यावेळेस आपल्या भाऊच्या कृष्णराव भाऊच्या मागे ज्याप्रमाणे शिवसेना उभी होती त्यापेक्षा बी ताकदीने शिवसेना हे आता स्वातीताईच्या मागे उभा आहे. त्यामुळे या स्वातीताईचा विजय निश्चित होणार म्हणजे होणार.
निश्चितच एकंदरीत परिस्थिती बघता शिवसेनेचे नेते रमेश ताळे यांनी जे काही आतापर्यंत आपल्याला माहिती दिली यावरून जळगाव जामोद तालुक्यामध्ये आणि मतदारसंघामध्ये सुद्धा स्वातीताई वाकेकर ह्याच विजयी उमेदवार राहतील असं त्यांचं मत आहे. कॅमेरामन सुरेश प्रल्हाद दातार, Sakshidar News, जळगाव जामोद.